आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दीड वर्षाची मुलगी ठार झाली आहे. चार वर्षांपासून पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील संजय मोहन कोळेकर हे शिरोली खुर्द परिसरात उदरनिर्वाह करण्यासाठी येत असतात. येथील संपत केरू मोरे यांच्या शेतावर हा धनगराचा वाडा होता. त्या ठिकाणी आज पहाटेच्या दरम्यान बिबट्यानं एका दीड वर्षाच्या मुलीला उसाच्या शेतात नेले आणि ठार केले. ठार झालेल्या मुलीचं नाव संस्कृती संजय कोळेकर असं आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर आणि वन आणि पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची त्यांनी पाहणी केली. शासन बिबट समस्येबाबत योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती निष्पाप बळी घेणार असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय. बाळाच्या आईवडिलांनी लोकप्रतिनिधी आणि वन विभागावर आपला आक्रोश व्यक्त केला. शासन आणि वन विभाग यांनी आता तरी जागे होऊन लवकरात लवकर बिबट समस्येवर कार्यवाही करावी. यावेळी बोलताना शेरकर म्हणाले की लवकरात लवकर हा नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला पाहिजे. त्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग, पिंजरे लावून स्थळ पंचनामा करून ह्या कोळेकर परिवाराला आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून दिली पाहिजे. बिबट प्रवण क्षेत्रात दिवसा लाईट मिळाली पाहिजे. बिबट्यांना पकडून त्यांची नसबंदी केली गेली पाहिजे. त्यासंबंधी शासन दरबारी प्रस्ताव कुठपर्यंत आहे त्याची माहिती झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांनीही आपली आणि आपल्या परिवाराच्या सुरक्षेसंबंधित योग्य ती काळजी घेतली पाहिजे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरोली खुर्द.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.